नागपूर हिंसाचारामागे मास्टरमाइंड, पोलिसांचा दावा. नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबर हटवण्याच्या वादानंतर झालेल्या हिंसाचारामध्ये फहीम खान हा मास्टरमाइंड असल्याचा पोलिसांचा दावा आहे. हिंसाचारादरम्यान महिला पोलिसांवरही हल्ला झाला. शेहेचाळीस आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचाराचा मास्टरमाइंडचे नाव पहिल्यांदा समोर आले. नागपुरात झालेल्या हिंसाचारामागे फहीम खान असल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. फहीम खान याने लोकांना भडकवण्याचे काम केले, त्यानंतर ही हिंसा घडली. नागपूरमधील गणेशपेठ पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या दुसऱ्या तक्रारीमध्ये उघड झाले आहे. फहीम खान हा मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टी शहराध्यक्ष आहे. या तक्रारीनुसार जमावाने अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गांधी गेट जवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर निदर्शने केली. औरंगजेबाच्या थडग्याविरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. तसेच औरंगजेबाचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. याचा निषेध करण्यासाठी मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीच्या नेतृत्वाखाली पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. तसेच परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी, लोकांमध्ये भीती निर्माण करण्यासाठी आणि धार्मिक शत्रुत्व निर्माण करण्याच्या उद्देशाने, सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या उद्देशाने जमावाने कुऱ्हाड, दगड, काठ्या आणि इतर धोकादायक शस्त्रांचा वापर केला. नागपूर हिंसाचार प्रकरणी आतापर्यंत शेहेचाळीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांना एकवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी O T T चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.